तर गाववाल्यानो, हे बघा, एवढं वरती असं आणि ते दीपला बसला. दीपला, हात दाखव. तर दीपला खाली बसला आणि मी एकदम टॉप लेवलला असे, थड्याकडे असे. सावरीचा झाड हा, काटे तर मरणाचे असत. ते हे बघा, हे सगळे काटे आहेत आणि एवढ्या उंचावरती असं आहे ना, तो समोरचा शिंगोबा आणि तो बैलकडो, बैलकड्याच्या खालीच माझा घर असा आणि एवढ्या उंचावरती टॉप लेवलला असं आहे. ह्यो बघा सावरीचा झाड, खाली तणस हा, बघू शकतास. तर एवढ्या मोठ्या झाडावरती असं आहे बघा, भरपूर झाडा तोडलंय, पण ह्या झाड लय उंच, सगळ्यात उंच. तर ह्या थोडासा तोडूचा रावला, तर तोडत तोडत खाली जाऊया. झाड तर भरपूर मोठा असा, बघू शकतास. तर सावरीवरनं खाली उतारलंय आणि थोडा वेळ बसलंय. काटे लागले छातीक, हाताक लागलो, पायाक पण लागले आणि हे सगळे पायाक काटे लागले सावरीचे आणि रक्त वाहवला. हे बघा, असे काटे लागले आणि रक्त वाहवला. हे तर एवढं मोठं काटो लागलो आहे बघा, अजून रक्त येता. सगळा काय पोटासाठी काटे कुटे खावचे लागतात. आणि आता ही बघा, ही एवढी मोठी सावर आहे बघा. तर हे बघा, बोट वाकडा झाला आहे बघा. अरे रे रे रे, सरळ हो नाही. तर असं वाकडा झाला वातामुळे, भरपूर उशीर वरती होते, त्याच्यामुळे ह्या वाकडा झाला. हे कापूचा कारण घर हा, घराक लागनच वाडो हा आणि लय उंच झाली आहे. वारो भरपूर असता, तर वाऱ्यामुळे इकडे पडू शकता मोडान. आणि जुनी आहे सावर, म्हणून कापूची आहे. वाड्या बिड्यार पडली तर नुकसान होतला, सगळा तुटान जातला, पत्रे तुटतीत, भिंती पण हे होऊन जातीत, म्हणून तोडूची आहे. तर गाववाल्यानो, मागच्या टायमिंगला मी ह्यो कडसून ठेवलेलं आहे आणि हेका सांगलं तोडूया तोडूया, नको म्हणालो, रावान दे. आणि आता सांगलं पालेलो हा आणि आता सांगता तोडून घ्यावा म्हणून. तर चला, पुन्हा एकदा काम लागला आपल्या ही सावर तोडूचा. तर माझ्यासोबत सागर, सागर सेठ आणि कुणाल सेठ असत. तर चला जाऊया. तर वर चढाक वाया, बापरे माझ्या गाव वळी एवढा उंच हा. तर गाववाल्यानो, वरती तोडलंय आणि फणसावर अडकलो आता, आहे ना, वडूचा लागतला. त्या वडूसाठी भाई इलो.
फोन लावलेलो.
हो, पाणी पिता हे मालकच.
स्प्राईट पिऊ का, स्प्राईट?
तर गाववाल्यानो, आता आम्ही सावर पाडून इला आणि सागरकडे फणसाची भाजी आहे ही बघा. तर कुणालने आणि खाल्या ना, तर मी खातोय. एक नंबर आहे भाजी. तुम्ही खालात काय गो? फणसाची भाजी एक नंबर आहे. तर येवा खाऊ. कोणी बनवल्या?
कोयत्यान पण तोडलं असतं तुम्ही दोघांनी.
कोणी बनवलं? तुम्ही बनवला? कोणी बनवलं? दीपून. तर भाजी दीपून बनवल्या ना, मस्त आहे. ओ बावकार. गावाल्यानो, मळबड बघू शकतास आणि वातावरण पण एकदम पावसाचं वातावरण झाला. आता तर पाऊस येतलो, वारो लागता इकडे डोंगरात वरती आणि पावसाची शितडी पडली पण पाऊस पण लगेच सुरू झालो. भाजावळ तर करूची असा आणि भाजावळ करूक देणार नाही वाटतं ह्यो पाऊस. सुकलेलो पतेरो पुन्हा एकदा वलो करतलो ह्यो पाऊस. तर गावाल्यानो, मिरगाचो पाऊस पडता तसो पाऊस पडता, बघू शकता शो बघा. तर पाऊस पिडतलो, शेतीची कामं रवली आहेत, भाजावळ करूची आहे लोकांची, म्हणजे सगळीच कामं रवली असत. शेतीची कामं असत, भाजावळ असा, परत शेणी भरूची असत, लाकडा भरूची असत. आणि पावसान तर जोर बघा काय धरल्या ना. तर यंदा पाऊस लवकर येलो. अरे रे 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 रे. तर गावाल्यानो, पाऊस तर पडून गेलो आणि मातीचो वास मस्त येतोय बघा. पूर्ण सगळा भिजून टाकला ना रस्तो वगैरे आणि वास पण छान येतो मातीचो. हा वा वा. तर मी गेलेलो आहे तलावात गाय बघूक, गाय तर काय भेटली नाही. आणि रस्तो बघू शकता, पाठी पूर्ण भिजलो हा. पावसान सगळा वल्ला वल्ला करून टाकल्या ना. तर चला, तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत ते ना सबस्क्राईब करा. तर भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
वाल्यानो, सगळा शोधलंय, इकडे खाली गेलेलं आहे तलावात. तलावात गाय नाही भेटली आणि गाय आमची ही बघा या रस्त्यावरती. तर चला गाय घेऊन जाऊया घराकडे. चल, भिजली आहे आणि वल्ली वल्ली गार झाली, तिका पण गारगार वाटला, थंडगार. ऊन तर भरपूर लागतं आणि पाऊस इलो आणि ती गार झाली. तर चला आता जाऊया आपण आता घराकडे गाय घेऊन.